अवैध उत्खनन करणाऱ्या चार ट्रॅक्टरवर केली कारवाई. पुसद तहसील अंतर्गत येत असलेल्या उपनवाडी तलावातील अवैधरित्या माती उत्खनन करणारे चार ट्रॅक्टरवर उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्या आदेशानुसार व तहसीलदार महादेव जोरावर यांनी केलेल्या कारवाईमध्ये उपनवाडी तलावामधील अवैधरित्या माती उत्खनन करणारे चार ट्रॅक्टर यांच्यावर कार्यवाही करून तहसीलमध्ये जमा करण्यात आले आहे. ट्रॅक्टर चालक पांडुरंग करण पवार यांचे ट्रॅक्टर क्रमांक एम एस बहात्तर त्र्याऐंशी, राहणार उपनवाडी. पवन रोहिदास राठोड, ट्रॅक्टरला नंबर नाही, राहणार उपनवाडी. गणेश विठ्ठल पवार, राहणार कार्ला, ट्रॅक्टर क्रमांक एम एस दोन नऊ तीन सात पाच सात. मधुकर परसराम राठोड, ट्रॅक्टरला नंबर नाही, राहणार उपनवाडी. या चार ट्रॅक्टर मधून उपनवाडी तलावातील अवैधरित्या माती उत्खनन करून नेत असताना तहसीलदार महादेव जोरावर यांनी कारवाई केली. उपस्थित अधिकारी नायब तहसीलदार गणेश कदम, मंडल अधिकारी व्ही डी धुळधुळे, तलाठी निकम यांनी कारवाई करून चारही ट्रॅक्टर जप्त करून तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये लावले आहे.